मनमाड शहरातील ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणातीलआर.पी.एफ पोलीस निरीक्षकावर गुन्हा दाखल. दारू पिऊन सहकारी वाहन चालवत असताना अपघात केल्याप्रकरणी मनमाड येथील आरपीएफ इन्स्पेक्टर यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची घटना मनमाड शहरात घडली असून दारू पिऊन बेजबाबदारपणे गाडी चालवत अपघात केल्यानंतर समोरच्या व्यक्तीला आपल्या पदाचा गैरवापर करत शिवीगाळ व धमकवल्याप्रकरणी तसेच महिलांना देखील अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याप्रकरणी संबंधित इन्स्पेक्टरवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेनं शहरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत आयडीपी भागात राहणारे फिर्यादी अमोल दंडगव्हाळ यांनी अधिक माहिती दिली आहे.
बोला, काय नाव आपलं आणि काय घटना घडली होती नेमकी?
माझं नाव अमोल प्रकाश दंडगव्हाळ. मी आयडीपीत राहिला आहे. काल रात्री 11:15 ते 11:30च्या दरम्यान मी घरी पोहोचलो. त्यावेळेस माझी मुलगी बाहेर फिरण्याचा हट्ट करत होती, म्हणून मग मी तिला परत गाडीवर पुढं बसवलं. तिला बसवतो तोपर्यंत मला मागून एका फोर व्हीलरने धडक दिली. धडक दिल्यानंतर मी आणि मुलगी दोन्ही तोल जाऊन पडलो असं खाली. तर मला असं तरी वाटलं होतं की तो जो चालक आहे, वाहन चालक, तो उतरून मला सॉरी वगैरे म्हणून, माझंही काय म्हणणं नव्हतं त्यांनी जास्त करा, पण सॉरी म्हणून त्यांनी पुढं चालल्या जा. तो सॉरी तर बोलला नाही, पण त्यांनी गाडीची काच खाली करून मला शिव्या दिल्या. आणि माझ्या घरचे ज्यावेळेस बाहेर आले, गाडीला धक्का लागल्याचा आवाज झाल्याने ज्यावेळेस घरचे बाहेर आले तर घरचे माझी बायको, माझी बहीण आणि माझ्या वहिनीसमोर पण त्यांनी मला प्रचंड शिवीगाळ केली. माझी मुलगी रडती तरी पण तो तिच्यावर ओरडायला लागला होता. त्याला पुष्कळ समजवलं पण तरी तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो इतकी दारू पिलेला होता की त्याला गाडीसुद्धा चालवता येत नव्हती. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, पण पोलिसांचं एकंदर हे बघितलं तर ते टाळाटाळ करत होते. त्याच्यावर काही हे करायला, कारवाई करायला ते टाळाटाळ करत होते. म्हणजे आम्ही 11:45ला पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, तर जवळपास आम्हाला 5 वाजेपर्यंत, 5 वाजेला ती प्रोसेस झाली. इतक्या वेळात त्यांनी आम्हाला टंगळमंगळ केली आणि त्याला एकदम चांगली वागणूक होती तिथं. म्हणजे एकूण त्याला वाचवायचाच प्रयत्न चालू होता, कारण तो नंतर असं समजलं की तो रेल्वेचा खूप मोठा कोणीतरी अधिकारी आहे, त्याच्यामुळे त्याला वाचवायचा प्रयत्न चालू होता. आणि तो इतका ॲरोगंट होता, सारखा वारंवार शिव्या देऊनच बोलत होता कंटिन्यू.
आरपीएफ इन्स्पेक्टर यांनी दारू पिऊन गाडी चालवत अपघात केला. यानंतर त्यांची चूक असताना देखील कोणत्याही प्रकारची माफी न मागता उलट आपल्याच पदाचा गैरवापर करत फिर्यादीला शिवीगाळ केली. याबाबत मनमाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी गेले असता रात्री 12:30 वाजेपासून गुन्हा दाखल करून घेण्यासाठी तक्रारदार सांगत असताना देखील अनेक कारणे सांगून पोलिसांनी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. अखेर सकाळी 5:30 वाजता त्यांनी रितसर गुन्हा दाखल करून घेतला असून पोलीस हे आरपीएफ इन्स्पेक्टरला वाचवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं निदर्शनात आलं. याबाबत वरिष्ठांकडे तक्रार करणार असून याबाबत सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचं अमोल दंडगव्हाळ यांनी सांगितलं आहे.